इकडे कोण नाही आहे. समोर समोर ग्रे कलर टी शर्ट, नाव काय आपलं? त्यांचं नाव विचारा एकदा. श्रीरामचे व्हॉलेंटियर्स, ग्रे कलरचे टी शर्ट, त्याने चष्मा लावलाय, त्यांचं नाव विचारायचंय. आपण यायचंय, आपल्याला एक गिफ्ट दिलं जाणार आहे. मनापासून या सामन्यांचा आनंद लुटतात. ओ प्रेम मंडल the power, double thigh hold. Swapnil लोखंडेला कोर्टच्या बाहेर जावं लागतंय. दर्शकांमधून ज्याने खूप चांगल्या प्रकारे ओ, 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 क्या बात आहे, तोडीस तोड उत्तर. साहिल कदमला इकडून कोर्टच्या बाहेर. मी म्हटलं होतं दोन ताकदवर संघांमधील मॅच आहे, त्यामुळे या मॅच मधली जी रंगत आहे किंवा या मॅच मधली मजा आहे ती काहीशी वेगळी असणार आहे. मी विलास माचेले सरांना विनंती करेल. आता विलास माचेले त्यांचं नाव आहे, विलास माचेले हे ठरतायत या गिफ्टचे मानकरी, ज्यांनी खूप चांगल्या खूप चांगल्या रीतीनं एन्जॉय केलं मॅचला आणि मोठ्या आत्मीयतेनं मॅचला ते बघत होते आणि आमच्या ऑल इंडियन्सनी त्यांना टिपलं तिथून आणि जॅक अँड झिल स्टँडमध्ये हे बक्षीस जात आहे. दोन एक एक दोन अमेय क्लासिक क्लब विरार आणि इच्छाशक्ती नाला सोपारा. Big battle between Two teams. अशा जराशा टाळ्या शिट्ट्या वाजवा. कोणी जिंको कोणी हारो, आपण आपल्या टाळ्या तशाच चालू ठेवल्या पाहिजेत जेणेकरून खेळाडूंना प्रोत्साहन मिळेल. सातचा डिफेन्स नरेश जिंडले चढाईसाठी आलाय. उजव्या कोपऱ्यावरती साबीर आहे आणि त्या साबीरच्या कोपऱ्यावरती हल्ला करत असताना ओ हो हो क्या बात है, तो टच करण्याचा प्रयत्न केला. हा आहे अनुभव, एक्सपिरियन्स. अनुभव वापरत असताना नरेशने रेड पॉइंट मिळवलाय टोटसद्वारे. एका गुणाची कमाई झाली आहे. दुसऱ्या बाजूने यश निंबाळकर चढाईसाठी आलाय कोर्टमध्ये अमेय क्लासिक क्लबच्या सातच्या डिफेन्समध्ये. ओहो, खेडेकर खेडेकर ऍडव्हान्स आले, साखळी सोडून ऍडव्हान्स आले. बॉडीचा घेतलेला पाऊस कामाला आला यशच्या आणि एका गुणाची कमाई इच्छाशक्तीच्या खात्यामध्ये. स्वप्नील लोखंडेने मात्र पलटवार करत असताना येस, टॅकल का बदला हँडटच से रेड पॉइंट मिळाला, एका गुणाची कमाई. जशी जशी मॅच पुढे जाईल तशी तशी मजा येणार आहे. यश निंबाळकर या वेळेला चढाईसाठी कोर्टमध्ये दाखल, हर्ष मेहरच्या समोर आणि तिथून बोनस घेण्याचा प्रयत्न केलाय. सद्यस्थिती या मॅचची बघितली तर एक इकडे वरती एक इकडे खाली, म्हणजे चार तीन, एकचा फासला आहे. बोनस पॉइंट यश निंबाळकरने मिळवलाय आणि त्यानंतर चढाईसाठी वेदांत आलाय. वेदांत नवोदित खेळाडूंपैकी एक असा खेळाडू. योगी राठोड यावेळेला चढाईसाठी आला आणि चढाईसाठी येत असताना हर्ष हर्ष हर्षने दिलाय चांगला सपोर्ट आणि तो सपोर्ट देत असताना मात्र ही कॉम्बिनेशन टॅकल कॉम्बिनेशन टॅकल खेडेकर आणि हर्षमुळे शक्य झाली. एका गुणाची कमाई अमेय क्लासिक क्लबच्या खात्यामध्ये. काय जबरदस्त सामना रंगतोय. याच प्रकारच्या सामन्यांना बघण्यासाठी आज दर्शक मोठ्या प्रमाणात या श्रीराम चषकाला भेट देत आहेत. नरेश जिंडले बॅककिक लगावण्याचा प्रयत्न करतायत आणि बॅककिक लगावत असताना दुरून तो प्रयत्न केला गेला. हँडटच करण्यासाठी पुन्हा एकदा आतमध्ये आले, फायदा नाही झाला. एम्प्टी रेड, कोणत्याही प्रकारचा गुण मिळवलेला नाहीये.
साहिल कदम चढाईसाठी आला आणि चढाईसाठी येत असताना बघा AMEY CLUB क्लबचं कौतुक काय, या सामन्याला खेळत असताना बघा टाइम आउट घेतला गेलाय. टाइम आउट मध्ये काय चर्चा केली जाते, काय निदर्शन निर्देशनं दिली जात आहे याची चर्चा तर होईल, परंतु त्यांचा जो डिफेन्स काम करतोय, डिफेन्समध्ये जी त्यांनी आजची कॉलिंग म्हणा किंवा ज्या प्रकारचा कंट्रोल राहिला किंवा कॉम्बिनेशन जे काही जुळून आले ते खरोखरच वाखणण्याजोगे आहे. पहिला टॅकल इनिशिएट केल्यानंतर इच्छाशक्तीकडून तितकासा चांगला डिफेन्समध्ये खेळ बघायला मिळालेला नाहीये. म्हणजेच डिफेन्समध्ये महारत हासिल असणारा संघ थोडासा डिफेन्समध्ये मागे राहिला, ही तफावत राहिली आहे मॅचची. Third raid do or die मध्ये स्वप्नील लोखंडे पाचच्या डिफेन्समध्ये आलाय इच्छाशक्तीच्या कोर्टमध्ये आणि दोन दोन कोपरे अजूनही तैनात आहेत. दोन कोपरे म्हणजे एका बाजूला राज सिंग, दुसऱ्या बाजूला साबी आणि तीन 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 बॅकशूट साठी ओ बॅकशूट साठी गेले आणि त्यानंतर स्वप्नील लोखंडेला बॅकशूट करत असताना कोर्टच्या बाहेर डॅश केलं गेलं. एका गुणाची कमाई. आता पाच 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 साहिल कदम चढाईसाठी आलाय आणि चढाईसाठी येत असताना हो हो नरेश डिंगळेवरती केला हल्ला. अटॅकिंग डिफेन्सला आक्रमक चढाईने बीट करण्याचा प्रयत्न आणि त्याच्यामध्ये काय इथे रेड पॉइंट आहे का? येस, रेड पॉइंट घेतला गेला आणि हर्षा या वेळेला चढाईसाठी आलाय. कालच्या मॅच मध्ये हर्ष मेहरने उशिराने आल्यानंतर जी काही चढाई केली होती आणि तिथून सामन्याला टर्न केलं होतं ते सुद्धा पाहण्यासारखं होतं. हर्ष मेहर इच्छाशक्ती समोर ज्या खेळाडूंच्या अगेन्स्ट घेतात त्यांच्या समवेत खेळण्याचा सुद्धा त्यांना अनुभव आहे. राज्यस्तरावरती यापैकी यापैकी अनेक खेळाडूंसमवेत तो खेळला, त्यामुळे त्याचा एक्सपिरियन्स सुद्धा खूप मोठा आहे. यश निपालकर चढाईसाठी आलाय. पाचच्या डिफेन्समध्ये काय गुणाची कमाई केली जाईल का? पाचच्या डिफेन्स मधून गुणाची कमाई करणं सोपं नसतं, परंतु आता सद्य स्थितीला बघता सोपं काही नसताना अवघड कामांना सोपं करून दाखवावं लागणार आहे. काय इथे गुणाची कमाई केली जाते का? शांत चित्ताची चढाई आणि रिक्त चढाई करत असताना एम्प्टी रेड आणि त्यानंतर वेदांत आता सातच्या डिफेन्स मध्ये आलाय. वेदांतला हिरो बनण्याची ही सर्वात मोठी संधी आहे. नवोदित असताना जर का एखाद्या मोठ्या डिफेन्स समोर आणि मोठ्या संघासमोर खेळत असताना जर का खेळ बहरला तर कॉन्फिडन्स आपोआप अप होईल आणि तिथून हे पालघर जिल्ह्यातल्या कबड्डीमध्ये नाव चर्चेमध्ये राहील. रनिंग बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेलाय, पंचांची पुष्टी नाही मिळाली म्हणजेच लाईन कट किंवा पाय उचलण्यामध्ये थोडासा उशीर झाला असावा. पाचच्या डिफेन्स मध्ये साहिल कदम आलाय आणि खेडेकर याच्यावरती हल्ला प्रयत्न म्हणजे उजव्या कोपऱ्यावरती टार्गेट करत असताना बघा एक योग्य ती टेक्निक युक्ती वापरली गेली आणि रेड पॉइंट इच्छाशक्तीच्या खात्यामध्ये. थर्ड रेड डुआ डाय मध्ये वेदांत आलाय. डुआ डाय मध्ये वेदांत आलाय. सात पाच पाच सात सातचा संपूर्ण सेट कोर्टमध्ये तैनात. आणि असं असताना काय वेदांत इथे गुण मिळवेल का? वेदांत अपेक्षा आहे. ओ बॅकशीट साठी जात होते, टर्न झाला, रेडर माहीत पडला, तिथून मात्र बॅक ब्लॉक केला आणि त्यानंतर वेदांतला टॅकल केलं. सिंगल पॉईंट इच्छाशक्तीच्या खात्यात. इथून आता किती बचावपटू कोर्टमध्ये शिल्लक आहेत आणि त्यांची जबाबदारी काय आहे हे जाणत असताना पलटवार करणं गरजेचं असणार आहे AMEY CLASSIC CLUBला. पलटवार होईल की नाही येणारी काय वेळ सांगणार आहे. Stay tune with D Focus Shriram Trophy two thousand twenty five season two. खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार मोरिया क्लब अर्नाळा विपक्ष साई कृपा वसरे. साई कृपा वसरे विपक्ष मोरिया क्लब अर्नाळा खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार. तीनचा डिफेन्स, तीनचा डिफेन्स म्हटल्यानंतर सुपर टॅकल ऑन आहे आणि ऑन असताना दोन प्रमुख बचावपटू कोर्टमध्ये तैनात असताना साहिल कदमने हाताचा चांगला वापर केला. कबड्डीमध्ये पदलालित्याबरोबरच हाताचा वापर करणं सुद्धा तुम्हाला आला पाहिजे. म्हणजे कुठून ज्यावेळेला तुमचा पाय लॉंग स्ट्रेच होतो त्यावेळेला हात सुद्धा तितका स्ट्रेच होणं गरजेचं आहे. त्यामुळे गुण मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. ओ बॅकहोल्ड नाही नाही, बॅक अँकल काढण्याचा प्रयत्न, बोनस इकडे सिंगल तिकडे, एक एक आणि त्यानंतर ऑल आउटच्या जवळ AMEY CLASSIC CLUB. क्षणार्धात सामना बदलला. सुरुवातीची काही मिनिटं AMEY CLASSIC CLUB Virar वरचढ होती. एक गुण ची बढत असताना इच्छाशक्ती नालासोपारा डॉमिनेट करते की काय असं वाटत असताना केलेला पलटवार. कबड्डीमध्ये वेळीच जर का तुम्ही कमबॅक नाही केलात तर वेळ निघून जाते, कारण तितकीशी वेळच नसते कबड्डीमध्ये. आणि कमी वेळामध्ये जास्त युक्तीचा वापर करून त्याला ताकदीची सांगड मिळवत असताना, जमवत असताना खेळलेला खेळ म्हणजे कबड्डी. आणि त्याच्यामध्ये सहा तेराची ही गुणतालिका, तेरा इच्छाशक्ती, सहा AMEY CLASSIC CLUB Virar. AMEY CLASSIC CLUB विरारमध्ये अनुभवी खेळाडू आहेत आणि त्यामुळे या बढतीला भेदणं ते जाणतात आणि ते जाणत असताना काय नरेश जिडले आपल्या युक्तीचा वापर करत असताना इच्छाशक्तीवरती पलटवार करेल की इच्छाशक्ती नालासोपारा या बढतीला कायम ठेवण्यामध्ये यशस्वी राहील.
आगमन होत आहे अशा व्यक्तिमत्वाचं. All India Police Games three times medalist, दोन एक गोल्ड दोन bronze, University National two times, continue ten times selected Mumbai Upanagar team आणि selected I I P K L M K L league असे जॉली क्रीडा मंडळ मुंबई उपनगरचे खेळाडू, त्याचबरोबरीनं श्रीराम कबड्डी संघाशी जवळचं नातं असणारे, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असणारे नामदेव हरिश्चंद्र इसवलकर सर यांचं या ठिकाणी आगमन होतंय. मी विनंती करेन नामदेव इसवलकर सरांना की आपण मंचावरती येऊन आदरपूर्वक स्थानापन्न व्हायचंय. आपलं हार्दिक स्वागत श्रीराम चषक दोन हजार पंचवीसच्या वतीनं. त्याचबरोबरीनं त्यांच्या साथीनं अश्विनी महाडिक इसवलकर मॅडम सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपलं सुद्धा हार्दिक स्वागत या श्रीराम कबड्डी चषकाच्या वतीनं. कबड्डी खेळाला भेट देण्यासाठी दोन कबड्डीमधील दिग्गज आपल्या मंचावरती आहेत आणि सफारेच्या अपकमिंग यंगस्टर्सचा D focus.
उपनगर मध्ये अजूनही जसे तसं आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाचा हा विशेष सन्मान आंतरराष्ट्रीय कराटेपटू तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठल धुरी सर यांच्या शुभ हस्ते केला जातोय. धन्यवाद नामदेव ईश्वलकर सर, आपण आपला अमूल्य वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. Jack and Jill stand, V construction stand आणि किसना स्टँड आपल्याला पुन्हा एकदा त्या बक्षिसाची जाणीव करू देऊ इच्छितो की आपल्यासाठी तुम्ही जर का खेळाडूंना प्रोत्साहन जास्त प्रमाणात दिलं, चांगल्या प्रकारे मॅचला एन्जॉय केलं तर तुम्हाला विशेष बक्षीस दिलं जाणार आहे. एक गिफ्ट असं दिलं जाणार आहे जे तुमच्या नेहमी आठवणीत राहील, श्रीराम चषकाची एक गोड आठवण म्हणून. पंधरा सात सात पंधरा नरेश डिंडळे याला कमाल करावी लागणार आहे. राष्ट्रीय खेळाडू, अनुभवी प्लेअर आणि म्हणून त्याच्याकडे असलेला जो दांडगा अनुभव तो कशा प्रकारे वापरतोय याच्यावरती सर्वांच्या नजरा आहेत. असं असताना इच्छाशक्तीच्या डिफेन्स समोर काय तो कस लागणार का? सहाचा डिफेन्स असल्या कारणानं काय बोनससाठी जातील की हँडटचसाठी, हँडटचसाठी की टोटचसाठी? काय इथे मल्टी पॉईंट रेड बघायला मिळेल का? मल्टी पॉईंट रेडची गरज आहे. AMEY CLASSIC क्लबला छलांग लगावली आहे. ओहो, ये तो होता ही रहेगा. आता या सगळ्या गोष्टी होत असताना यश अपयश काय? ओ किक लगावली जरूर, परंतु हर्षाच्या बाजूने स्वप्नील येत होता. त्याला वाटलं होतं अँकल होल्ड साठी जातील, परंतु तो अँकल होल्ड करत असताना कधी किक फिरली कळलं नाही. एका गुणाची कमाई. डाव्या कोपऱ्याला कोर्टच्या बाहेर पाठवलंय. सातचा संपूर्ण सेट समोर आहे. स्वप्नील लोखंडे. ओ, वाटलं होतं इथं मल्टी पॉईंट रेड येते, परंतु असं वाटत असतानाच संपूर्ण डिफेन्स तुटून पडलाय. आणि अशा वेळेला गुणाची कमाई होत असताना सात सतरा ची गुणतालिका बघायला मिळतीये. नरेश ढिंडरे कोर्टमध्ये अजूनही तैनात आहे. सपोर्टिंग रेडर म्हणून वेदांत यांचा रोल सुद्धा बघण्यासारखा असणार आहे. तुर्तास योगी राठोड कोर्टमध्ये आलाय. पाचच्या डिफेन्समध्ये काय गुणाची कमाई केली जाईल का?
इथून एखादी मल्टी पॉइंट रेड, त्यानंतर समोरच्या कोर्टमध्ये कमी केलेले बचावपटू मॅच मध्ये परत आणतील आणि ते परत येत असताना दिसतील का? नरेश आप आपल्या प्रत्येक कौशल्याला इथं वापरण्याचा प्रयत्न करतायत. मध्येच एखादा पाऊस घेऊन बॅकफूटला करण्याचा प्रयत्न, तिथेच एखादा टर्न अराउंड करून टोटचचा प्रयत्न आणि डावीकडून उजवीकडे जात असताना मध्यरक्षक त्याचबरोबर डाव्या उजव्या कोपऱ्याला सुद्धा हलवण्याचा प्रयत्न करतायत. ओ साबीर, ये बहुत ही गलत फैसला. First second third multi point रेडची मी चर्चा केली होती. मल्टी पॉइंट रेड आली आहे, सुपर रेड, आणि सुपर रेड मुळे आता या मॅच मध्ये वेगळा टर्न आलाय, टर्न आलाय. काय पलटवार होणार का? इच्छाशक्तीवरती पलटवार करत असताना त्या बढतीला भेदत असताना काय इथं बढतीमध्ये AMEY CLUB येणार का? येणार की नाही? येणारी काय वेळ सांगणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा श्रीराम चषक. Stay tune with D focus. Maharashtra राज्य तांत्रिक समितीवरती कार्यरत असणारे कालच्या दिवसाचे उत्सव ते म्हणजे त्यांचा वाढदिवस काल आपण या मंचावरती पार पडताना बघितलं. असे तानाजी मटकर सर आलेत आणि आल्या आल्या इथं मल्टी पॉइंट रेड नाही, टू पॉइंट रेड, एकापेक्षा जास्त गुण, दोन गुण आले. तानाजी मटकर सर, आपलं हार्दिक स्वागत. इथं काय टॅकल पॉइंट, टॅकल पॉइंट मिळेल का? चढाईपटू आला होता जितक्या वेगानं तितक्या वेगानं, म्हणजे स्वप्नील लोखंडेला सुद्धा कोर्टच्या बाहेर जावं लागतंय. झुंज चालू आहे, दहाचा फासला बनत गेलाय, आता तो फासला मिटवला जातो की ती बढत कायम राहते, येणारे काळ सांगणार आहे. तुर्तास खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार, साई कृपा बसरे विपक्ष मोर्या अर्नाळा, मोर्या क्लब अर्नाळा, साई कृपा बसरे खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. वसई तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय जगदीशजी तांडेल सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेल की आपण मंचावरती येऊन आदरपूर्वक स्थानापन्न व्हा. मी विनंती करेल जगदीश तांडेल सरांना की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं. आपलं हार्दिक स्वागत. ऋषी वाल्मिकी नायगावचे प्रशिक्षक, त्याचबरोबर वसई तालुका कबड्डी असोसिएशनमध्ये कार्यरत असणारे वसई तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष जगदीशजी तांडेल सर यांचं या ठिकाणी आगमन.
अकरा एकवीस, एकवीस अकरा. हर्षने जर का इथून मल्टी पॉईंट रेड घेतली, येस, एका गुणाची कमाई, सिंगल पॉईंट घेतला गेलाय. आता या साम या सामन्यामध्ये चढाईला गती, डिफेन्स मध्ये अटॅकिंग मोड. काय अमाया क्लासिक क्लब विरार इथून पलटवार करेल का? पलटवार करणं गरजेचं आहे. ही गरज आहे अमाया क्लासिक क्लबची आणि ही गरज असताना गरजेला उभा कोण राहतोय हे मात्र आपण बघणार आहोत. प्लेअर ऑफ the day आपण कालचा दिवसातला दिलेला आहे पुरुषांमधील, महिलांमधील थोड्याच वेळामध्ये देणार आहोत, ज्यावेळेला महिलांचे सामने चालू होतील. आजच्या दिवसामध्ये सुद्धा प्लेअर ऑफ the day असणार आहे आणि प्रत्येक सामन्यासाठी कुमावत अकॅडमीच्या वतीनं एक हजार एकशे अकरा रुपयाचं गिफ्ट वाउचर म्हणून आपण सामनावीराचा खिताब देणार आहोत.
थांब रे, हे कर, कर- कमी करतोय. न्यूज कुठे आहे रे? मेनूमध्ये जायला लागणार रे.
बघा, काल सुद्धा इथे लकी ड्रॉ लावण्यात आला होता पुन्हा गाडगीळ पी एन जी यांच्या वतीनं आणि त्या लकी ड्रॉ मध्ये दोन भाग्यवान विजेते आपण काढले होते. त्याचबरोबरीनं चांदीच्या दागिन्यांचा स्टॉल सुद्धा लावला होता, जो पाचशे रुपयाच्या पुढील दागिने इथे दिले जात होते. हो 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 योगी राठोडने खोलवर चढाई करत असताना डाव्या कोपऱ्यावरती हँडटचचा अटेम्प्ट आणि तिथे एका गुणाची कमाई होताना आपण बघितली. बावीस बारा, बारा बावीस. हर्ष मेहर काय इथून या मॅचला आपल्या बाजूने खेचून आणेल का? समोरून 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 दोन्ही ठायला होल्ड करण्याचा प्रयत्न प्रेमने केला आणि त्यानंतर त्या प्रयत्नाला भेदत असताना हर्षाने पुन्हा एकदा रेड पॉईंट मिळवलाय. पाचचा डिफेन्स, काय या पाचच्या डिफेन्स मधून गुणाची कमाई केली जाईल का? यश निंबाळकर चढाईसाठी आलेत.
आता या फासल्याला कव्हर करण्यासाठी AMEY CLASSIC CLUB VIRAR याला मात्र आक्रमक होणं गरजेचं असणार आहे आणि ती आक्रमकता काय बघायला मिळेल. नरेश डिंडले यांचा रोल खूप महत्वाचा असणार आहे. नरेश डिंडलेची इथून येणारी मल्टी पॉईंट रेड या मॅचला वेगळी कलाटणी देऊ शकते. बोनस घेण्याचा प्रयत्न जरूर केला गेलाय, पंचपुष्टी देतील, परंतु त्या अगोदर काय इथं टच पॉईंटसाठी रेड पॉईंटसाठी जातील का नरेश? लास्ट टू मिनिट्स खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार. साई कृपा बसरे विपक्ष मोरिया क्लब अर्नाळा या दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार देण्यात आलाय. आपण एंट्री गेट जवळ येऊन थांबायचंय. तेरा बावीस, बावीस तेरा फासला खूप मोठा आहे, म्हणजेच नऊ गुणांचा फासला आणि या नऊ गुणांच्या फासल्याला कव्हर करण्यासाठी तुम्हाला मल्टी पॉईंट रेड विना पर्याय नाहीये. हर्ष मेहर पुन्हा एकदा चढाईसाठी आला, आल्या आल्या गुणाची कमाई केली आहे. सिंगल पॉईंट घेतला आणि त्यानंतर आता सहाचा डिफेन्स आहे, जिथे थर्ड रेड do or die मध्ये यश निंबाळकर आलाय. सहाच्या डिफेन्स मध्ये गुणाची कमाई केली जाईल का? दोन्ही दोन्ही हो हो एक दोन दोन गुणांची कमाई केली जाते आणि यश आपल्या कोर्टमध्ये सुखरूप आलाय. आणि AMEY CLASSIC CLUB VIRAR आता चौदा वरती आणि चोवीस इच्छाशक्ती नालासोपारा. एक चांगली भिडंत, चांगली लढत प्रेक्षकांना ही सुद्धा बघायला मिळाली आहे. मॅचचा रिझल्ट थोड्याच वेळात आपल्यापर्यंत येईल. दोन्ही संघ तयार आहेत का? साई कृपा बसरे, मोरिया क्लब अर्नाळा, मोरिया क्लब अर्नाळा आपण त्वरित यायचं एंट्री गेट जवळ.
शेवटच्या चरणामध्ये हा सामना येऊन थांबलाय. मॅच फिनिश, सामना संपला, सामना जिंकला इच्छाशक्ती नालासोपारा या संघानं आणि पराभवाच्या छायेमध्ये AMEY CLUB.